राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर इथं ग्रामपंचायतीनं अतिक्रमण केल्याचा आरोप कासारवाडा पाटणकरमधील उत्तम जाधव आणि धनंजय जाधव यांनी केला होता. मात्र रीतसर प्रक्रिया करूनच ग्रामपंचायतीनं स्मशानभूमी बांधली आहे. त्या कामात जाधव हे वारंवार अडथळा आणत असून जिल्हाधिकाऱ्यांकडे खोटी तक्रार करतायत. त्यामुळे जाधव यांच्या गैरकारभाराची आणि बेकायदा बांधकामांची चौकशी करावी, अन्यथा राधानगरी पंचायत समितीच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. सावर्डे पाटणकर गाव दूधगंगा नदीच्या तीरावर वसलंय. गावातील जुनं स्मशान शेड नदीकाठावर आहे. ते गावापासून लांब असल्यानं गावातील व्यक्ती मयत झाल्यास अंत्यविधी करण्यासाठी अनेक अडचणी येतात. तर पावसाळ्यात स्मशानभूमीत मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. त्यामुळं मयतावर उघड्यावर अंत्यसंस्कार करावे लागतात. त्यातून अनेक वेळा मृतदेहाची हेळसांड होते. ते थांबवण्यासाठी ग्रामपंचायतीनं शासनाच्या जनसुविधा योजनेतून सावर्डे पाटणकर गावच्या हद्दीत स्मशान शेड बांधलंय. मात्र कासारवाडा पाटणकरचे उत्तम जाधव आणि धनंजय जाधव यांनी या कामात अडथळा आणलाय. त्यामुळं गावातील मयत व्यक्तीचा अंत्यविधी कुठं करायचा असा प्रश्न निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर ग्रामसभा घेण्यात आली. त्यामध्ये जाधव कुटुंबियांचा सावर्डे पाटणकर ग्रामस्थांनी तीव्र निषेध केला. गावच्या विकास कामात अडथळा आणणाऱ्या जाधव यांची जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करावी, अन्यथा राधानगरी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
ग्रामपंचायत सावर्डे पाटणकर मार्फत सध्या विकास कामाचा धूमधडाका चालू आहे आणि याच विकास कामामधून गावच्या ओढ्यावर, ओढ्याच्या काठाला सावर्डे पाटणकर गावच्या हद्दीमध्ये स्मशानभूमीचं बांधकामाचं काम चालू आहे. सदर बांधकाम पूर्णपणे आमच्या गावच्या हद्दीत असून सावर्डे पाटणकर गावच्या हद्दीतच ते बांध पूर्णपणे बांधलेलं आहे. जिथं आम्ही बांधकाम केलेलं आहे तिथं ओढा विस्तीर्ण आहे, त्यामुळे ओढ्याचा आणि पाण्याचा अडथळा आणि बांधकामाचा काहीही संबंध येत नाही. कासारवाडा पाटणकर या गावच्या जाधव नावाच्या व्यक्तीनं सावर्डे पाटणकरच्या विकास कामामध्ये विनाकारण अडथळा निर्माण केलेला आहे. वास्तविक त्यांचा आणि त्या स्मशानभूमीचा काडीचाही संबंध नाही. आम आमच्या गावची ती मोठी गरज असताना सुद्धा त्यांनी विकास कामामध्ये का अडथळा आणला?
जाधव कुटुंबियांनी शासनाच्या विविध योजनेतून शेतीपूरक व्यवसायासाठी अनेक योजना मंजूर करून घेतल्या असून त्या ठिकाणी फार्म हाऊसही बांधलंय. त्याची चौकशी करावी असा ठराव ग्रामसभेत करण्यात आला. यावेळी सरपंच सुमन मोरे, ग्रामपंचायत सदस्या संगीता सावंत, वसंत शेंडगे, दत्तात्रय पाटील, वंदना गुरव, रेश्मा शेंडगे, शीतल काशीद, गीता सुतार, संभाजी पाटील, ग्रामसेवक समिधा पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.